आता निघालो आम्ही घरी. बघा बरोबर सावकाश रिवर्स टाकला की काय. सो या चहा प्यायला त्याची लिंक देईन मी डिस्क्रिप्शनमध्ये, सो ते तुम्ही जाऊन बघू शकता. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले 6 आणि आज आपण चाललो आहे पेरणी करायला. सो बऱ्याच दिवसांत खरं तर ब्लॉग बनतो आहे आपला, कारण मध्ये थोडा वेळ पण नव्हता आणि थोडी घराची वगैरे कामं चालू आहेत, सो त्यामुळे वेळ पण नव्हता थोडाफार. आणि बघ तर आज खूप दिवसांनी ब्लॉग बनतो आहे आणि ते पण आपल्या पेरणीच्या निमित्ताने. सो आता 4 जूनला तर न्यूजमध्ये दाखवतं 4 जूनला पाऊस वगैरे पडण्याची शक्यता आहे. सो त्यामुळे आता आम्ही सर्वजण पेरणीच्या कामाला लागलेत सर्वजण. सो आज आमची पेरणी करायची आहे. सो आता आम्ही जाणार आहोत, भाई आणि मी, पप्पा लेट येणार आहेत आणि मग दोघंजण आहोत, त्यामुळे थोडाफार व्हिडिओ करायला मिळणार नाही आहेत. बघू तिथे पोचल्यानंतर कदाचित व्हिडिओ करायला मिळतील, आता नेताना तर वगैरे नाही करायला मिळणार व्हिडिओ. सो त्यामुळे आता चेंज वगैरे करूया आणि मग निघूया आपण शेतामध्ये. सो चला भेटू डायरेक्ट आता तिकडेच.
तर फायनली नांगरून झाले आता आणि आता फोडायला घेतलं होतं, मगाशीच घेतलं फोडायला, अर्धे फोडून झाले इकडे. सो आता जायचं गजागनकडे, हे झालं की इथलं. सो ट्रॅक्टर तिकडे, अजून एवढं सर्व फोडायचं आहे, बघू पुढे. हा चेंज करून झालं आता इकडे, आता निघायची तयारी चालली. भाईने जुगाड केला आहे काहीतरी, बघा कसे लावले ते फाळ, पडणार भाई ते,
चालवलेला आहे, नंतर पुढे काढू.
बघ जोपर्यंत जाते तिथपर्यंत जायचं.
चल.
आता निघालो आम्ही घरी. बघा पाऊस पडला 2 दिवस, बट सगळीकडे थोडं थोडं गवत आलं, मस्त वाटतं एकदम पूर्ण. थोडे पप्पा आले. हा आमचा बैल रेड बुल, शिंग बघा त्याची दोन वरती कशी लागले ते. आता शिंग काढायला लागणार आहेत. ही अशी तात्पुरती लावली होती, आता इथे लागणार आहे. साकव आहे आमचा, नवीन बांधला आहे, त्याला लागणार आहे, त्यामुळं आता कोण नाही त्याला, नंतर बघूया, नंतर भेटू. तर आत्ताच गजागंजीत पोचलो आम्ही. मग एवढी करायची पूर्ण. ही आमची विहीर, ही विहीर उपस्थानाची पण व्हिडिओ आहे आम्ही माझ्या चॅनलवर, त्याची लिंक देईन मी डिस्क्रिप्शनमध्ये, सो ते तुम्ही जाऊन बघू शकता. मजा आली होती उपसताना व्हिडिओ, सॉरी विहीर उपसताना, मासे वगैरे होते त्याच्यामध्ये. आणि ही आमची नदी इकडे, तर पूर्ण सुकले नदी. हा मागे पाऊस जो पडला सो त्याचं पाणी थोडंसं भरलं इकडे, हे बघा. बाकी इथे पूर्ण नदी सुकली आहे. आता मोठा पाऊस पडेल त्यावेळी पाणी येईल नदीला. सो इथे हे जो डबकं दिसते ना, सो हे पाणी मी उपसलं होतं, सो त्याची पण व्हिडिओ आहे ती, त्याची पण लिंक देईन मी डिस्क्रिप्शनमध्ये, सो ते पण जाऊन तुम्ही बघा व्हिडिओ. सो तिकडे पप्पा आणि आता फाळ चेंज करतात, म्हणजे फाळ लावतात नांगरणीचे, चाकं लावली होती ना, ढकले त्या लागतं म्हणून, हे बघा. आणि हे आमचे गजा काका आता बियाणे पेरतील.
सो गवत आलं आहे मस्तपैकी आणि इकडे भाई आणि फाळ चेंज करतात. सो मगाशी जास्त व्हिडिओ नाही करायला मिळाला कारण भाई आणि मी दोघंच होतो. सो त्यामुळे नाही करायला मिळालं व्हिडिओ, कारण पूर्ण हे ढकलत आणायचं होतं आणि परत त्याला पुढून चालत कशाला आणायचं, उगाचीच पेट्रोल पोट फुकट होतं म्हणून त्यासाठी ढकलत आणायचं होतं. झालं आहे बघा, आता वाजलेत सकाळचे 9 आणि सूर्य बघा, सूर्यदेव पकडले. गजा का बियाणे पेरतात आता इथे. सो हे झालं की सुरुवात करू आम्ही नांगरणीला. सो चला पुढे भेटू आता डायरेक्ट. बियाणे पेरायला घेतलं इथे. सो मळी बाग एवढे आहे ती मोठे आहे खूप.
इथे इथे इकडे इकडे इथे.
बरोबर सावकाश रिवर्स टाकला की काय. चला सुरुवात झालेली आहे फायनली. आता बघू, जास्त वेळ काय लागणार नाही, 25 ते 20-25 मिनटं तरी जातील फक्त. तिकडे पण एवढाच वेळ झाला. ऊन तर नाही आहे आज बघा, पूर्ण मळबसारखं वातावरण झालं आहे, पूर्ण पावसासारखं वातावरण झालं आहे. पाऊस पडेल असं वाटत नाही आहे, बट बघू, सांगू नाही शकत. अचानक दुपारनंतर पण मळब पूर्ण येतं. नाही आता सध्या 2 दिवस पाऊस पडत होता, दुपारनंतरच पडत होता सगळा. सकाळपर्यंत थोडंफार असायचं ऊन वगैरे. आता बघू कसं होते. सो बघू आता हे सगळं झाल्यानंतरच भेटू. चलो. तर फायनली ही मळी पण पेरून झालेली आहे. तर ही मळी पण पेरून झाली आणि फाळ वगैरे पण सगळे काढून मोकळे झाले आहेत. टायर लावले आहे तिकडे. आता चाललो आम्ही घरी, निघालो. आता हे सगळे काकी वगैरे आता फोडतील. आता आमचं काम झालं आहे, आता आम्ही चाललेलो घरी. चला गजागा चहा आणतायत, चहा पिऊन नंतर निघू. तर भाई चाललेत फाळ ठेवायला. तो का तो हा इथे वाडा आहे, ह्याच्यामध्ये असतो आमचा हा रेड बुल. सो तो भाई तिथे त्याचं फाळ ठेवायला चाललेत आणि मग आम्ही ट्रॅक्टर घेऊन जाऊ, पण त्याआधी चहा पिऊया गजाकांच्या घरी. चला सो या चहा प्यायला हे आमचे गजाकाने चहा आणून दिले. सो चहा पिऊया आणि आता नंतर घर गाठूया. चला सगळं आवरलं आहे आणि आमचा रेड बुल वाड्यामध्ये आला आहे. सो बैल नाही आहेत, हा सगळं इकडे बघा. आता हे गोडाऊन झाले, स्टोअर रूम आमचा एक प्रकारचा. सो चला मग कडी लावून हे लावून घेऊया, नाही तर आमचा पळून जायचा बैल. सो चलो अब हम चले अपने घर.
सो फायनली आपलं सगळं आवरलं आहे आता आणि जस्ट आपण आता घरी आलो आहे आणि मी मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आहे आणि जस्ट बसलो आहे आता. तर आज काय एवढ्या व्हिडिओ वगैरे करायला नाही मिळाला, कारण आम्ही दोघंच होतो.
तर
स्टार्टिंगला तर आम्ही दोघंच होतो, भाई आणि मी, कारण इथून नेण्यासाठी पण थोडा वेळ गेला, कारण ते मशीन होतं खूप सो आणि जरा जायची वाट पण थोडी ओबडधोबड आहे, म्हणजे दगड वगैरे आहेत पुढं वरती. सो त्यामुळे मग व्हिडिओ वगैरे करायला नाही मिळाला, कारण मशीन न्यायचं होतं सो त्यामुळे.
त्यामुळे.
आणि मग तिथे आम्ही पोचलो, त्यानंतर पप्पा वगैरे आले, म्हणजे पप्पा आले, पप्पा आणि मम्मी आली. नंतर मग काय व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला सगळं. मग एवढं काय त्या साईडला तरी एवढं काय व्हिडिओज करायला नाही मिळाल्या, फक्त टाईम स्लॅब वगैरे आहे ते आहे. कारण समोर म्हणजे माझ्यासोबत कोण होतं व्हिडिओ वगैरे करण्यासाठी, दरवर्षी सम्या असतो, पण आता सम्या आहे मुंबईला आणि सो त्यामुळे त्याची तर आठवण येते खूप, कारण व्हिडिओ करण्यासाठी वगैरे कोण होतं ना, सो त्यामुळे. आणि बाकी पण येते आठवण सम्या तुझी, <laughs> पण व्हिडिओ करण्यासाठी खास नव्हतास ना तू, मग व्हिडिओ वगैरे करायला कोण होतं ना, त्यामुळे तुझी जास्त आठवण येते, कारण दरवर्षी असायचा मदत वगैरे करायचं व्हिडिओ वगैरे करण्यासाठी, पण यंदा कोण नाही. सो असं त्यामुळे तिकडे जास्त व्हिडिओ नाही करायला मिळाला, थोड्याफार आहेत त्या तुम्हाला बघत दिसतील सगळं. आणि नंतर मग इकडे गजाकांच्या इकडे आलो, मग थोडंफार तिकडे सगळे झाली. त्यानंतर आता आम्ही घरी आलो आहे, मस्त मी फ्रेश वगैरे झालो आहे आणि जस्ट आता बसलो इथे फ्रेश वगैरे होऊन. सो त्यानंतर आता चला एवढंच आजचं काय झालं आपलं सगळं पेरणी वगैरे करून. आता बघू संध्याकाळी कुठे आहे का जायचं, नाही वाटतं संध्याकाळी तर नाही आहे, बघू असेल तर या व्हिडिओमध्ये कंटिन्यू नाही, शक्यतो नाही वाटतं जायचं. सो त्यामुळे आजचा हा आपला पेरणीचा ब्लॉग इथेच संपला. सो त्यामुळे बघा व्हिडिओ नक्की बघा आणि कशी झाले ही व्हिडिओ आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्ही, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब वगैरे करा. सो चला भेटू आता पुढच्या एका व्हिडिओमध्ये. सो तोपर्यंत टाटा, आणि हो शेअर पण करा व्हिडिओ सर्वांनी. चला टाटा.